पुरुषांसाठी वर्धान आहे ही भाजी, विवाहित लोकांनी एकदा पहाच. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला हिरव्या पालेभाज्या खायला आवडत असेल तर तुम्ही शेवग्याची शेंग किंवा भाजी नक्कीच खाल्ली असेल. पण तुम्हाला माहीत आहे का शेवग्याच्या शेंगा आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहेत? तसं पाहायला गेलं तर शेवग्याची शेंग ही अनेक आजारापासून आपल्याला दूर ठेवते. आयुर्वेदात या शेंगांचे तीनशे रोग बरे करणारे किंवा आजारापासून दूर ठेवणारे औषध असं म्हणून वर्णन केले आहे. स्वास्थ्य आणि मस्त शिवाय आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर अशी ही शेवग्याची शेंग आहे. शेवग्याच्या शेंगा या पुरुषांसाठी खूपच फायदेशीर मानल्या जातात आणि या शेंगा खाल्ल्याने पुरुषांचे शरीर निरोगी राहते. म्हणून आपल्या आहारात नेहमी शेवग्याची शेंग आणि भाजीचा समावेश केले पाहिजे. शेवग्याच्या शेंगामध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, तांबे, मॅग्नेशियम, लोह यांचे प्रमाण जास्त असते. तसेच शेवग्याच्या शेंगांच्या भाज्यामध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी आणि ई देखील जास्त प्रमाणात असते. या शेवग्याची शेंग खाल्ल्याने पुरुषांना अंतर्गत आजार होत नाहीत, तसेच त्यांचा जोश देखील खूपच वाढतो आणि कमजोरी आणि थकवा देखील कमी होतो. चला तर मग जाणून घेऊया शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने कोणते आजार दूर होतात आणि पुरुषांसाठी कशा प्रकारे फायदा होतो. नंबर एक, रक्तातील साखर नियंत्रणात राहते. रक्तातील साखर नियंत्रणात राहण्यासाठी शेवग्याची शेंगा खूपच फायदेशीर आहेत. या शेंगेचे नियमित सेवन केल्याने मधुमेह होत नाही, तसेच आपल्या शरीरातील साखर नियंत्रित राहते. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने आपल्या शरीरात इन्सुलिन योग्य प्रकारे तयार होते, तसेच रक्तातील साखर वाढत नाही आणि साखर नियंत्रणात राहते. म्हणून शेवग्याच्या शेंगा खाल्ल्या पाहिजेत. नंबर दोन, जोश आणि क्षमता वाढते. शेवग्याची शेंग ही पुरुषांची क्षमता वाढवण्यासाठी देखील खूपच प्रभावी असल्याचे सिद्ध झाले आहे, कारण शेवग्याच्या शेंगामध्ये झिंक असते. शेवग्याच्या शेंगाची पाने आणि बियांमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आढळतात. तसेच शेवग्याच्या शेंगा खाणारे पुरुष जास्त वयाचे होऊन देखील त्यांच्यात जोश टिकून राहतो. नंबर तीन, हाय ब्लड प्रेशर. ज्या लोकांना उच्च रक्तदाबाची म्हणजे हाय ब्लड प्रेशरची समस्या आहे अशा लोकांसाठी शेवग्याची शेंग खाणे खूपच फायदेशीर ठरते. तसेच शेवग्याची शेंग खाल्ल्याने अस्वस्थता, चक्कर येणे, थकवा किंवा उलटी होणे अशा समस्याही दूर होतात. नंबर चार, कॅल्शियम वाढवते. शेवग्याच्या शेंगामध्ये कॅल्शियमची मात्रा जास्त प्रमाणात असते, ज्यामुळे हाडे मजबूत होतात, तसेच दात देखील मजबूत होतात आणि तंदूर दुरुस्त राहतात. म्हणून लहान मुलांसाठी शेवग्याच्या शेंगाची भाजी खूपच फायदेशीर आहे. नंबर पाच, लठ्ठपणा कमी होतो. लठ्ठपणा, वाढलेले वजन आणि शरीराची वाढलेली चरबी दूर करण्यासाठी शेवग्याच्या शेंगाची खूपच उपयोग ठरतात. शेवग्याच्या शेंगामध्ये फॉस्फरस मुबलक प्रमाणात असते, जे शरीरासाठी अतिरिक्त कॅलरी आणि चरबी कमी करण्यास काम करते. त्यामुळे लठ्ठपणा दूर होतो, शिवाय वजन कमी देखील होतं किंवा नियंत्रणात राहते. नंबर सहा, संसर्गापासून संरक्षण होते. शेवग्याच्या पानांमध्ये, शेंगामध्ये अँटीबॅक्टेरियल घटक असतात, त्यामुळे अनेक प्रकारच्या संसर्गापासून बचाव होण्यास मदत होते. शेवग्याच्या शेंगामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असते, त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तसेच अशक्तपणा दूर होतो. नंबर सात, यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असते, जे आपल्या ॲनेमिया म्हणजे रक्ताच्या कमतरतेपासून वाचवते. तसेच या शेवग्याच्या शेंगामध्ये व्हिटॅमिन ए देखील असते, जे डोळ्यांची दृष्टी वाढवण्यास मदत करते.
शेवग्याच्या शेंगांमध्ये फायबर देखील भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे ही भाजी खाल्ल्याने पचनसंस्था चांगली राहते. शेवग्याच्या शेंगा आपल्या शरीरासाठी आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत, ज्यामुळे शेवग्याच्या शेंगांचा आपल्या आहारात नियमित समावेश करावा. या शेंगांचे इतके फायदे आहेत, त्यामुळे आठवड्यातून किमान एकदा तरी शेवग्याच्या शेंगाची भाजी खाल्ली पाहिजे. वरील माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशीच माहिती आपल्या प्रियजनांसोबत नक्की शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा व चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.